मित्रांनो नमस्कार. आज लक्षवेधी आत्मक्लेश आंदोलनाचा 24वा दिवस आणि अन्नत्याग आमरण उपोषणाचा 7वा दिवस आहे. मित्रांनो, या ठिकाणी एसटी कर्मचाऱ्यांमध्ये सध्या संभ्रम चालू आहे की 3 तारखेपासून एसटीचा संप होणार आहे. एसटीची चाके परत एकदा थांबणार आहे. एसटी कर्मचाऱ्यामध्ये तसेच महाराष्ट्रातील जनतेमध्ये, प्रवासी वर्गामध्ये, एसटी प्रेमीमध्ये सध्या हे वातावरण पसरत आहे. मित्रांनो, एसटीची चाके परत एकदा थांबणार आणि संप होणार आहे एसटीचा. परंतु या ठिकाणी कामगार संघटनेचे अध्यक्ष आणि संयुक्त कृती समितीचे संदीप शिंदे जे आहेत पदाधिकारी, त्यांनी त्यांच्या सोशल मीडियाच्या बाईटमधून कुठलंही संपाविषयी वक्तव्य केलेलं नाही. त्यामुळं मित्रांनो, तुम्ही कोणीही संपाची भाषा बोलू नका किंवा कुठलाही संप होणार नाही हे तुम्ही लक्षात घ्या. हे फक्त एसटी कर्मचाऱ्यांची आणि जनतेची दिशाभूल करण्यासाठी काही सोशल मीडियातून, काही माध्यमातून त्या ठिकाणी फक्त वेगळा आणि गलत मेसेज दिला जातोय. मित्रांनो, जर कृती समितीला तसा संप करायचा आहे तर तसं त्यांनी कृती समितीच्या मार्फत जाहीर आवाहन करून एखादी बाईट टाकावी, जेणेकरून कर्मचारी संभ्रमित होणार नाही आणि वेगळं वळण भेटणार नाही. त्यामुळे मित्रांनो, त्या ठिकाणी एसटी कर्मचाऱ्यांच्या हितासाठी आपण सदैव तत्पर आहोतच, परंतु जी काय भूमिका आहे संयुक्त कृती समितीची ती त्यांनी स्पष्ट करावी आणि जी काय एसटी कर्मचारी संप किंवा धरणे आंदोलन त्या भूमिकेवर आहे त्यासाठी खुलासा करावा या ठिकाणी मित्रांनो. त्यामुळं 3 तारखेला कुठलाही संप होणार नाही, फक्त संयुक्त कृती समितीचं धरणे आंदोलन आहे मित्रांनो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, तुम्हाला हक्काचा 7वा वेतन आयोग जर पाहिजे असेल तर तुम्हाला आझाद मैदानावर यावंच लागेल मित्रांनो, कारण की त्या ठिकाणी कुठल्याही संघटनेची किंवा सत्तेतल्या तिन्ही संघटना असतील किंवा संयुक्त कृती समितीतल्या संघटना असतील किंवा संयुक्त कृती समितीतून सोडून इतर अदर संघटना असतील, यांची कुठलीही भूमिका एसटी कर्मचाऱ्यांना ठोसप्रमाणे वेतन आयोग राज्य सरकारनं लागू करावा, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा त्यांना भेटावा, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना ज्या दिवसापासून, ज्या तारखेपासून वेतन आयोग लागू झाला त्या तारखेपासूनचा फरक एसटी कर्मचाऱ्यांना मिळून त्या ठिकाणी त्यांना 7वा वेतन आयोग लागू व्हावा यासाठी कुणाचीही भूमिका नाही. त्यामुळं सर्व एसटी कर्मचाऱ्यांनी जर 7वा वेतन आयोग हवा असेल तर आझाद मैदानाकडे कूच करण्याची गरज आहे, अशी मी तुम्हाला सर्वांना विनंती करेन. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय. धन्यवाद.